हिंगोली शहरात भर पावसातही आमदार संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वाखाली जोरदार पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या कार्यक्रमात प्रभाग क्रमांक सतरा मधील साद अहमद सर, सज्जाद बिल्डर व तेजस पवार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश केला. यावेळी आमदार संतोषदादा बांगर साहेबांनी प्रभाग क्रमांक सतरा मधून साद अहमद सर व सज्जाद बिल्डर यांची उमेदवारी जाहीर करत उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण केला. या कार्यक्रमाला श्रीरामदादा बांगर, राम कदम, ॲड्डी फ्रेंच अखिल अहमद यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. पावसाच्या मुसळधार सरींमध्येही कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत आमदार बांगर यांना भरभरून प्रतिसाद दिला. सभेत बोलताना आमदार बांगर म्हणाले, निवडणुका होवोत अथवा न होवोत, आझम कॉलनी भागाचा सर्वांगीण विकास करणारच. मागच्या काळातील दलालांना चितपट करून जनतेचा हक्क जनतेलाच मिळवून देऊ, असे दमदार शब्दात त्यांनी सांगितले.